नमस्कार. आपली संस्कृती आपली दिनदर्शिका, समय निरामय. समय निरामय ही दिनदर्शिका मराठी महिन्यांप्रमाणे आहे. म्हणजे त्याची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून अर्थात गुढीपाडव्यापासून होते आणि मग त्यानंतर मराठी महिन्यांप्रमाणे ही दिनदर्शिका पुढे जाते. मराठी महिने कोणते? तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. फाल्गुनातल्या अमावास्येला आपलं वर्ष संपतं. आता अशा ह्या बारा महिन्यांची ही दिनदर्शिका जी शुद्ध प्रतिपदेपासून प्रत्येक महिना ज्याच्यामध्ये सुरू होतो आणि कृष्ण अमावास्या म्हणजे अमावास्येला तो संपतो. आता मराठी महिन्यांचं वैशिष्ट्य काय आहे? तर ते पंधरा पंधरा दिवसांमध्ये विभागले गेलेले आहेत. आपला महिना हा चांद्रमास आहे, चंद्रावर अवलंबून आहे. आता तुम्ही म्हणाल की काय आहे ह्याचं, म्हणजे याचं औचित्य काय आणि याचा उपयोग काय? तर हे सगळं आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे किंवा गरजेचं आहे असं मी म्हणेन. आपले पूर्वीची जर पिढी बघाल किंवा आधीचे लोक बघाल तर त्यांचं आयुर्मान हे अधिक होतं आणि त्यांची प्रकृती देखील उत्तम असायची. सुखी, समाधानी, आनंदी आणि निरोगी असे ते असायचे. पण जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसं तसं आयुर्मान घटायला लागलंय. अनारोग्य, आजार निरनिराळे बळावायला लागलेत. आणि ह्याचं कारणच हे आहे की आपण निसर्गाप्रमाणे वागत नाही आहोत, विपरीत वागतोय. मुळातच आपली दिनदर्शिका ही निसर्गाप्रमाणे बनवली गेलेली आहे. चांद्र वर्ष हे आपण मानतो का? कारण चंद्र हा रस, जल ह्याचा अधिपती आहे. तो मनाचा कारक सांगितला गेलाय. आणि मानवी देहामध्ये सर्वाधिक काय आहे तर जल, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जलाचा कॉम्पोनंट आपल्या देहामध्ये आहे आणि चंद्र हा त्या जलाचा अधिपती आहे. तो त्या जलाला रेग्युलेट करतो आणि म्हणूनच संपूर्ण देहावरती त्याचं प्रभुत्व आहे. म्हणून आपला महिना हा चंद्राप्रमाणे आखला गेलेला आहे. शुद्ध प्रतिपदा म्हणजे काय? तर अमावास्येनंतर चंद्र जसा कले कलेनी वाढतो तसा आपला प्रत्येक दिवस हा फॉर्मॅट केलेला आहे.
प्रतिपदेला तो एका कलेनी वाढतो, द्वितीयेला दोन कला, तृतीयेला तीन कला, असं एकेका कलेनी वाढत पौर्णिमेला पूर्ण चंद्र आकाशामध्ये असतो. तिथे आपला पहिला पंधरवडा म्हणजे शुद्ध पक्ष संपतो किंवा त्याला शुक्ल पक्ष असं देखील म्हटलं जातं. आणि पौर्णिमेनंतर सुरू होतो तो कृष्ण पक्ष म्हणजे पुढचे पंधरा दिवस, त्याला वद्य पक्ष असंही म्हटलं जातं. आता पौर्णिमेनंतर चंद्र एकेका कलेनी कमी व्हायला लागतो, त्यामुळे कृष्ण पक्षातली प्रतिपदा म्हणजे एका कलेनी कमी झालेला चंद्र, द्वितीया म्हणजे दोन कलांनी कमी झालेला चंद्र. असा प्रत्येक दिवशी चंद्र एकेका कलेनी कमी होत जातो आणि येते अमावास्या, ज्या दिवशी चंद्र गडप झालेला असतो. त्या दिवशी आपला महिना संपतो आणि पुन्हा शुद्ध प्रतिपदेपासून दुसरा महिना सुरू होतो. आता या सगळ्याचं औचित्य काय आहे, तर या चंद्राच्या कलांचा परिणाम हा आपल्या देहावर होत असतो. प्रत्येक तिथी ही वेगळी सांगितलेली आहे आणि प्रत्येक तिथीचा आहारही वेगळा सांगितलेला आहे. तुमचा आहार, तुमचा विहार आणि तुमचे विचार हे सगळं काही त्या तिथीवर, चंद्राच्या कलेवर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही कधी काय खावं, कधी काय टाळावं हे शास्त्रांनी सांगितलेलं आहे. पूर्वीचे लोक ते फॉलो करत होते. एकादशीचा उपास आजही बघा, तुमच्या घरातल्या आजी आजोबा म्हणजे मागची पिढी करते की नाही? आपल्या पूर्वजांनी ह्या सगळ्या गोष्टींप्रमाणे आपल्याला काही गोष्टी आखून दिल्या होत्या आणि ज्यांनी ज्यांनी त्या फॉलो केल्या, म्हणजे पंचमी माहिती आहे आपल्याला, अष्टमी माहिती आहे, चतुर्थी आपण करतो, त्याचबरोबर एकादशी माहिती आहे, असे महत्त्वाचे दिवस आजही आपल्याला माहिती आहेत, पण प्रत्येक दिवसाचं महत्त्व नाही माहिती आपल्याला. तर हे महत्त्व आपल्या पूर्वजांनी आपल्याला आखून दिलेलं, ज्याच्यामुळे आपल्याला आरोग्य मिळत होतं. आपले सणवार त्याच्यावर आधारित आहेत. म्हणून हे मराठी महिने किंवा हा चांद्रमास का पाळावा, तर ऑफकोर्स तुमच्याच आरोग्यासाठी. आणि ह्याचा ऱ्हास होऊ नये, हे स्मरणात राहावं, हे पुढच्या पिढीला कळावं, म्हणूनच समय निरामय. समय निरामय नक्की का आहे, कशासाठी आहे, त्याचे काय उपयोग आहेत, हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. पुढच्या भागामध्ये अजूनही काही गोष्टी आपण नक्कीच स्पष्ट करू. पण तुम्हालाही जर वाटत असेल की समय निरामय आपल्या घरामध्ये असावं, तर दिलेल्या क्रमांकावरती नक्की संपर्क करा. पुढच्या भागात भेटू नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.